असं म्हणतात, आई घराचं मांगल्य असते तर बापही घराचं अस्तित्व असतो. पण घराच्या या अस्तित्वाला खरंच कधी आम्ही समजावून घेतलं आहे का? वडिलांना महत्त्व असूनही त्यांच्याविषयी जास्त बोललं जात नाही, लिहिलंही जात नाही. कोणताही व्याख्याता आईविषयी जास्त वेळ बोलत राहतो. संत महात्म्यांनी आईचंच महत्त्व अधिक सांगितलेलं आहे. नेहमी आईबद्दल चांगले बोलले जाते, परंतु बापाविषयी फारसे कुठे बोललं जात नाही. ज्या लोकांनी, साधू संतांनी बापाविषयी सांगितले त्यांनी पण तापड, व्यसनी, रागीट स्वभावाचा, मारझोड करणारा असेच बापाबद्दल सांगितले आहे. मान्य आहे, समाजात तसे बाप असतील देखील, पण चांगल्या वडिलांबद्दल काय? आईकडे अश्रूचे झरे असतात, परंतु बापाकडे संयम, सहनशक्ती असते. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावं लागतं. आणि रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडतो, कारण ज्योतीपेक्षा समईच जास्त तापते ना. पण श्रेय नेहमीच ज्योतीलाच मिळत राहतं. रोजच्या जेवणाची सोय पण करणारी आई आमच्या लक्षात राहते. शिदोरीची सोय करणारा बाप आम्ही सहज विसरून राहतो. वडिलांना रडता येत नाही. स्वतःचा बाप वारला तरीही रडता येत नाही, कारण छोट्या भावंडांना जपायचं असतं. आई गेली तरीही रडता येत नाही, कारण बहिणीचा आधार होणं असतं. पत्नी अर्ध्यावरच साथ सोडून गेली तर पोरांसाठी आवर घालावा लागतो. चटका बसला, ठेच लागली, फटका बसला आई गं शब्द बाहेर पडतो. पण हायवेला रस्ता क्रॉस करताना एखादा ट्रक जवळ येऊन ब्रेक अचानक लावतो तेव्हा बापरे शब्दच बाहेर पडतो. कारण छोट्या संकटासाठी आई चालते, पण मोठमोठी वादळे पेलताना बापच आठवतो ना. कोणत्याही मंगलप्रसंगी घरातील सर्व मंडळी जातात, पण मयताच्या प्रसंगी बापालाच जावं लागतं. कोणताही बाप श्रीमंत मुलीच्या घरी जास्त जात नसतो, पण गरीब लेकींच्या घरी उभ्या उभ्या का होईना चक्कर मारतो. तरुण मुलगा उशिरा घरी येतो तेव्हा त्याची आई नव्हे तर बापच जागा असतो. मुलाच्या नोकरीसाठी साहेबापुढे लाचार होणारा बापच असतो. मुलीच्या स्थळासाठी उंबरठे झिजवणारा बापच असतो. घरच्यांसाठी स्वतःच्या व्यवस्था दडपवणारा बापच असतो. खरंच किती ग्रेट असतो ना?
वडिलाचं महत्त्व कोणाला कळतं? लहानपणीच वडील गेल्यावर अनेक जबाबदाऱ्या खूप लवकर पेलाव्या लागतात त्यांना. एकेका वस्तूसाठी तरसावं लागतं. वडिलांना खऱ्या अर्थाने समजून घेते ती म्हणजे त्या घरातील मुलगी. सासरी गेलेल्या अथवा घरापासून दूर असलेल्या मुलीला बापाशी दूरध्वनीवर बोलताना बापाचा दबलेला आवाज एका क्षणात कळतो. मुलगी बापाला जाणते, इतरांनाही सुद्धा असंच आपल्याला जाणावं हीच अपेक्षा असते.